लाल वाला.
घाट चढूया चला, घाट चढूया चला सयानो, घाट चढूया चला. चला सयानो, घाट चढूया चला, घाट चढूया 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 चला सयानो, घाट चढूया चला.
घाट चढूया चला गयानो, घाट चढूया चला.
वा,
ए सुदामा,
शाबास.
अरे पेंद्या, अरे कुठे चाललो पुढे पुढे? पाठी बघशील की नाही? मला वाटलं मांगरी येतोय.
मला वाटलं मांगरी येतो.
काय त्या घाटात चढून चढून उतरत मी बघायचं म्हातारा मी माणूस.
हॅलो हॅलो, शाबास.
तू मित्रा जातोस काय? मी जाऊ? मला जमणार नाही, तू पहिला ट्राय मार. मावशी वाटते बघ पोरींची.
अगं मावशी,
काय रे मेल्या?
तुला मेल्या म्हणते नाही जमणार. अरे काय इथं जरासा गेला मी पाठी आलास बघ. तिला विचारू काही जरा जाडीशी दिसते. ही जरा इकडे गोरीची वाटते, पण नवीन मधली आलेली दिसते. ही नेहमीच्यातली नाही, बाजारात दररोज येत नव्हती, ही नवीन दिसते कुठची तरी. तिला विचारू नक्की. अगं ये पोरी, जरा इकडे ये बघू.
बोल वाकडा, काय म्हणतोस?
कुठं चाललीस कुठे?
मथुरेच्या बाजारला येतो का रे?
मी आलो असतो पण मला परमिशन नाही.
मग कोण परमिशन देत नाही तुला?
माझा देव, माझा देव कृष्णदेव,
कोण? कुठे असतो रे तो?
तो विठेवर असतो.
हो का?
हा,
कधीपासून?
पुराणापासून.
अरे पण आम्हाला माहितच नाही.
माहित नाही बाजारात तुझा ते.
मग आम्ही दररोज जातो बाजारात.
तो सगळ्यांचा मालक आहे, मालक.
असून दे की,
तुला जाता बाजारात जाता येणार.
पण आम्ही मावशी असल्यावर कोणाला घाबरत नाही.
तुमच्यात कोण मोठी असेल तिला पहिली पाठव.
ए मावशी बाई, बघ की जरा,
ही मोठी आहे, जाणती, सगळी माहिती हिला.
हीच मोठी आहे. मग काय?
काय ग ए मावशे, आलीच कुठून, जाणार कुठे?
काय रे मेल्या? आळे गोकुळातून जाणार मथुरेला.
तुला मथुरेच्या बाजारी जाता येणार नाही बघ.
तुमचं म्हणणं तरी काय आहे?
कृष्णदेवांचा हुकूम आहे, तुम्ही या पिंपळाच्या झाडाखाली इथे बसलं पाहिजे.
अगं राधे, यांच्या म्हणण्याप्रमाणे नाही, आपण जमल्यामुळे बसूया.
त्या दमल्या आता बसणार त्या.
चला तर आपण कृष्णदेवाला सांगूया.
या दमलेले घाट चढून चढून आता त्या बसतात आहेत.
हा बसतात आहेत ना?
बघ आधी नीट बसल्या काय बघ.
बसल्या.
चल आपण कृष्णदेवांना सांगायला जाऊया.
10 रुपये पाहिजे तर डोक्याला लावायला काकड्या ना टकल्या.
राधे, चला आपण जाऊया बाजारला.
चला चला
चला.
या
पेंद्या सुदामाला सांगितले पार पाडलेले गवळ्या तर मथुरेवर चालले, त्यांचा संभार मीच घेतो. राम राधे, आलीस कुठून, जाणार कुठे?
आले गोकुलातून, जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
12 मार्गाचा एक मार्ग करून तिथे श्रीकृष्ण देव उभे आहेत.
श्रीकृष्ण देव असे नसतात.
मग राधे कसे असतात?
पायी पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, विटेवरी विठ्ठल विठ्ठल करत असतात.
ऐक तर माझी जन्मकहाणी.